अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री श्रीपाद वल्लभ श्री नरसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजचा व्हिडिओ खूप विशेष आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला माहिती आहे की आता येत्या तारखे येत्या पुढच्या आठवड्यात पाच तारखेपासनं तुळशी तुळशीचे लग्न, तुळसी विवाह तुळशी विवाह आपण सुरू करत आहोत. म्हणजे आपले जे येत्या कार्तिक शुक्ल एकादशीपासून तर पौर्णिमेपर्यंत आपण तुळशीचे लग्न हे करतो आणि त्यानंतरच आपल्या घराण्यात किंवा आपल्या घरात कुठलं लग्न जर का होणार असेल तर त्याची जी तयारी असते किंवा त्याची जी रेलचेल असते ती त्यानंतरच सुरुवात होते. असं म्हटलं जातं की तुळशीचे लग्न झाल्याशिवाय कुठलंही लग्न घरात होत नाही. दिवाळीनंतरचा सगळ्यात मोठा सण जो असतो तो म्हणजे तुळशीचे लग्न, कारण तुळशीचे लग्न झाल्यावरच घरात जर का एखादा विवाह संपन्न होणार असेल तर तो तुळशीच्या लग्नाच्या नंतरच होत असतो. तर त्यामागे सुद्धा एक कथा आहे, तर ती कथा तर खूप सुंदर आहे, ती तुम्हाला नक्कीच मी सांगायचा प्रयत्न करेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये शेवटी तुम्हाला ती कथा पण सांगेल की तुळशीच्या लग्नानंतरच का विवाह करावा असं का म्हटलं जातं. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुळस ही खूप महत्त्वाची आहे. कुठल्याही प्रकारे आपल्या घरा आपल्या घरात आयुर्वेदिक तुम्ही म्हणा किंवा आपल्या देवधर्मात म्हणा किंवा वेगळ्या वेगळ्या गोष्टींमध्ये म्हणा, सगळ्या गोष्टींसाठी तुळस ही खूप महत्त्वाची आहे. त्याचबरोबर धार्मिक पद्धतीत आध्यात्मिकेत सुद्धा तुळशीला खूप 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 महत्त्व मानलं जातं. एखादा नैवेद्य सुद्धा जर का आपल्याला देवाला नैवेद्य अर्पण जरी करायचा असेल तर तुळशीचं पान त्यावर ठेवल्याशिवाय तो नैवेद्य पूर्ण देवाला अर्पण होत नाही असं म्हणतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला माहिती आहे की तुळस ही खूप महत्त्वाची आहे. असंही म्हटलं जातं की स्त्रियांनी जर का तुळशीच्या अवती जर का तिची पूजा केली आणि ती तिच्याकडं तिच्या अवतीभोवती जर का पूजा केली आणि तिला व्यवस्थित मान दिला, रोज सकाळ संध्याकाळ तिची पूजा केली, जर आपल्या घरात ज्या काही अडीअडचणी असतात, ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या अगदी सहजपणे दूर होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी सांगते तुळशीचं खूप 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 महत्त्व आहे. त्याबद्दलची माहिती जी आहे ती मी तुम्हाला आज सांगते. आणि त्याचबरोबर आपण हेही बघू बघूया की तुळशीचं लग्न झाल्यावरच का विवाह घरात होतो किंवा अशी का प्रथा पडलेली आहे, तर आपण नक्कीच त्याबद्दल जाणून घेऊया. तर बघा, आपली संस्कृती मानवतेवर, सृष्टीवर प्रेम करणारी आहे. तर चराचर सोयरे व्हावेत अशी अपेक्षा ज्ञानदेवांनी व्यक्त केली आहे. वनस्पती प्रेम हा त्यातील एक भाग. वनस्पती प्रेम म्हणजे तुळस. तुळस सुद्धा ही एक वनस्पतीच आहे, कारण यातनं आपल्याला भरपूर फायदे होतात. वनस्पती प्रेम जरी हा भाग असला तर तुळस ही एक अत्यंत उपयुक्त वनस्पती आहे ही आपल्याला माहिती आहे. कुठल्याही प्रकारात अगदी आपल्याला साधा सर्दी खोकला जरी झाला तरी आपण तुळशीचा काढा घेतला तरी आपल्याला त्या सर्दी खोकल्यापासून मुक्तता मिळते. तर हिंदू स्त्रियांना तुळशीच्या पूजेचे महत्त्व फार वाटते. तुळस आरोग्यकारक औषधी वनस्पती आहे असं म्हटलं जातं आणि त्याचबरोबर दार दारात तुळशी वृंदावन असणे हे सुद्धा हिंदू धर्मात खूप मान्यते ह्याला खूप मान्यता आहे आणि हे हे असल्याची खूप महत्त्व अशी खूण मानली गेलेली आहे. तर अनेक जण जर तुळसी तुळशी विवाह आहे तुळशी विवाह आहे हा सण दिवाळी नंतरचा जो सण आहे तो खूप मोठ्या प्रमाणे अगदी लग्नासारखा करतात आणि त्याच उत्साहाने सुद्धा तो साजरा करतात. तर आता येत्या कार्तिक शुक्ल एकादशीपासून तर कार्तिक शुक्ल पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह बरेचसे लोक घरच्या घरी सुद्धा करतात आणि मोठं सामुदायिक मंदिरांमध्ये सुद्धा हे होत असतं. कारण आमच्या इथे मंदिरात करतात आणि घरात सुद्धा केलं जातं. ह्यावेळेस जेव्हा मी करणार आहे ते तुम्हाला नक्कीच दाखवेल, दाखवण्याचा प्रयत्न करेल. त्याच नंतर ह्यावेळेस विवाहातील सर्व विधी वाळ निश्चयापासून लाजा होम, सप्तपदी वगैरे सर्व सर्व सोपस्कार विवाह संस्कार केले जातात आणि ते करावेच लागतात. तुळशी विवाहामुळे घरातील मुला मुलींचे, जर का तुमच्या घरात कोणाचं लग्न जमत नसेल, तुमच्या घरात कोणाच्या लग्न जमण्यास अडथळा येत असेल, अडचण येत असेल, जमलेले लग्न मोडत असेल किंवा अशा काही गोष्टी होत असेल, तुमचा मुलगा किंवा मुलगी लग्नाला तयार होत नसेल किंवा काही अडचणी येत असतील तर त्यासाठी तुम्ही यावेळेस तुळशीचं लग्न नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच बदल जाण झालेले जाणवतील. कारण खूप काही आपल्याला काही करावं लागत नाही, खूप साधी सोपी पद्धत आहे. साध्या सामग्रीने आणि साध्या सोप्या गोष्टींनी तुम्हाला करावं लागतं. त्याचे साहित्य काय आहे, पूजाविधी काय आहे याबद्दल सुद्धा मी तुम्हाला येत्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही नक्कीच आपले पुढचे व्हिडिओ पण बघा. तर बघा, ह्या सेवा केल्याने तुम्हाला जर का तुम्ही जर का तुमच्या घरी तुळशी विवाह केला तर तुमच्या घरात अडलेलं लग्न, तुमच्या घरात अडथळे आलेले जे कार्य असतात ते पूर्णपणे होतात, जे आढळतात त्या से ह्या सेवा केल्यातून ह्याच्यातनं तुम्हाला अनुभव मिळतात आणि लवकरच त्यातनं तुम्हाला फलप्राप्ती होते. तर प्रत्येकांनी ही सेवा जी आहे, हे तुळशीचं लग्न, ही जी छोटीशी सेवा आहे तुळशीच्या लग्नाला पार पाडायची, तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या बाळकृष्णाबरोबर तुळशीचं लग्न लावायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. त्याची विधी मी तुम्हाला नक्कीच पुढे सांगेल. आता बघा, तुळस ही बहुगुणी व अत्यंत प्रभावी औषधी सुद्धा आहे, म्हणून तिचे नाते पितरांशी, देवांशी, मानवाशी जोडून दिलेले आहे. तुळस भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तर असं म्हटलं जातं की जेव्हा आपण आपण एखादा नैवेद्य दाखवतो तर नैवेद्य दाखवतो तर आपण त्या नैवेद्यावर एक तुळशीचं पान ठेवतो, कारण तो नैवेद्य जर का आपण त्यावर तुळशीचं पान ठेवलं नाही तर तो नैवेद्य देवांना समर्पित होत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे तुळशीचं पान ठेवल्याशिवाय, आता बघा जेव्हा आपण सत्यनारायणाची पूजा करतो तेव्हा प्रसादावरती तुळशीचं पान ठेवतो, कारण ते पूर्ण तत्वाला जावं, ते नैवेद्य त्यांना समर्पित व्हावं. आणि कसं असतं, देवांना आपल्याला जर का कोणाला खुश करायचं असेल तर आपल्याला ते लोक आपल्या आवडीची गोष्ट आणून देतात. तशाच पद्धतीने देवांचंही तसंच आहे. आपल्याला जर का त्यांना त्यांना हाक मारायची आहे, आतुरतेने त्यांना बोलवायचं आहे, तर त्यांच्या आवडत्या गोष्टी, त्यांच्या आवडत्या सेवा आपल्याला कराव्या लागतात. तर बघा, तुळस ही खूप आवडते आपल्या बाळकृष्णाला, आपल्या विष्णू भगवानांना तुळस ही खूप आवडते. त्यामुळे तुम्हाला तुळस नक्कीच नैवेद्यात सुद्धा ठेवायची असते. आता तुळशीच्या लग्नाच्या दिवशी सुद्धा तुम्हाला विष्णू भगवानांचीच पूजा करायची असते, तर त्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला आता सांगते. तर बघा, तुळशीशिवाय दररोजची पूजा सुद्धा पूर्ण होत नाही, म्हणून दररोज भगवान विष्णूंना किंवा कृष्णाला तुळशीचे एक पान तरी तुम्ही समर्पित करावे असं म्हटलं जातं. तुळशीला प्रदक्षिणा घातल्यास तुळशी स्त्रियांचा विवाह मनोकामना जी काय असते किंवा विवाह अपूर्णतेला अपूर्णतेला असेल तर ती पूर्ण होते. काही कार्य अडथळे होत असतील तर ते सुद्धा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. मृत व्यक्तीला पण तुम्हाला माहिती असेल की जेव्हा एखादी व्यक्ती मृत पावते तेव्हा तिच्या त्यांच्या तोंडात गंगाजल आणि तुळशीचं पान ठेवलं जातं. म्हणून तुळशीला मानवी जीवनात अत्यंत महत्त्व दिलेलं आहे आणि त्यामुळे त्याचं स्थान उच्च दर्जेवर आहे. त्यामुळे तुम्ही रोज तुळशी तुळशीची पूजा करावी, तुळशीला प्रदक्षिणा घालावी आणि त्याचबरोबर तुमच्या ज्या काही अडचणी होतील, बघा तुळशी ही भगवान विष्णूंच्या जवळची आहे, त्यामुळे जर का तुम्ही तुळशीची पूजा केली तर नक्कीच भगवान विष्णू सुद्धा प्रसन्न होतील आणि तुमचे जे काही ज्या काही इच्छा आहे त्या नक्कीच पूर्ण होतील. आता बघा, मी तुम्हाला हे सांगते की आपल्याकडे आपण असं म्हणतो की तुळशीचं लग्न झाल्याशिवाय घरात कुठलंही विवाह कार्य संपन्न होत नाही किंवा विवाह कार्याची सुरुवात होत नाही. तर ते का, तर त्याच्या मागे एक छोटीशी कथा आहे, ती मी तुम्हाला सांगते. तर भगवान श्रीकृष्णांची तुला करताना एका पारड्यात भगवान श्रीकृष्ण व दुसऱ्या पारड्यात त्यांच्या वजनाचे दागिने, मुद्रा त्यांच्या सर्व पत-, पत्नींनी घातलेले तरी घातलेले दागिने त्यात ठेवले तरीही ती तुला पूर्ण होत नव्हती, म्हणजे ती बॅलन्स होत नव्हती असं त्यांनी सांगितलंय. तर त्यावेळेस सत्यभामाने एका तुळशीचे पान त्यावर ठेवले, त्याचबरोबर अलंकाराचे ते पारडे ताबडतोब खाली आले. तुळशीच्या पवित्र आणि निष्काम प्रेमामुळे ती तुला पूर्ण होऊ शकली. तेव्हा आशीर्वाद म्हणून भगवान विष्णूने तिला पत्नी स्वरूपाचा मान दिला व प्रत्येक वर्षी आधी माझा विवाह तुळशीशी होईल व त्यानंतर इच्छित वधूवरांचे विवाह होतील असं त्यांनी वरदान दिलं. आणि त्यामुळे आधी तुळशीचं लग्न विष्णू भगवानांशी, आपल्या बाळकृष्णाशी केलं जातं आणि त्यानंतर घरातल्या वधूवरांचं विवाह जे आहे त्यानंतर आपल्याला ते संपन्न करावं लागतं, असा आशीर्वाद दिला. त्याप्रमाणे आजपर्यंत ती प्रथा सुरू आहे आणि अशाच पद्धतीने तुळशीचं लग्न झाल्याशिवाय कुठलंही लग्न लग्नाची सुरुवात होत नाही असं म्हटलं जातं. तर हे सगळं आपल्या हे सगळं आपल्या ज्या प्रथा पाडलेल्या आहेत जुन्या लोकांनी, आपल्याला त्यानुसार चाललं तर नक्कीच आपल्याला त्यातनं फायदा होतो, हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे दररोज तुळशीची पूजा, भगवान विष्णूंची पूजा, तुम्हाला साधी सोपी एक गोष्ट करायची आहे. तुळशीची रोजची पूजा, हळदी कुंकू दिवा बत्ती तुम्हाला करायची आहे, तिला प्रदक्षिणा घालायची आहे आणि त्याच नंतर रोजच्या पूजेत तुम्हाला विष्णू भगवानांना म्हणजेच बाळकृष्णाला रोज एक तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. हे तुम्ही रोज जरी केलं तरी तुमच्या विवाहा संबंधित अडचणी किंवा घरात तुमचे तुमच्या कुठल्या गोष्टीमध्ये अडथळे येत असतील, शक्यतो विवाह संबंधित जर का अडथळे असतील तर ह्या छोट्याशा सेवेमुळे तुमचे नक्कीच ते पूर्णत्वाला येतील असं मला नक्कीच वाटतं. आणि त्याचबरोबर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला मला हे नक्कीच सांगा. तुम्हाला आवडला असेल हे मला माहिती आहे, आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया परत अजून एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.